नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे आणि आपण आजच्या व्हिडिओत पाहत आहोत कोयना एक्सप्रेसचा lonand टू kolhapur प्रवास. koyna express या रेल्वेचा नंबर आहे अकरा झिरो एकोणतीस. ही ट्रेन मुंबई ते kolhapur या शहरादरम्यान धावते. ही ट्रेन दररोज मुंबई ते kolhapur धावते, तसेच kolhapur टू मुंबईही धावते. आज आम्ही दोन आठ दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार असून कोल्हापूरला निघालेलो आहोत. koyna express तीन नंबर प्लॅटफॉर्मकडे येणार असून त्या प्लॅटफॉर्मकडे आम्ही निघालेलो आहोत.
ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली kolhapur को जाने वाली एक एक शून्य दो नौ मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस kolhapur Koyna express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है.
koyna express ही मुंबईहून सकाळी आठ चाळीसला सुटते तर कोल्हापूरला वीस पंचवीस म्हणजेच आठ पंचवीसला पोहोचते. ही ट्रेन लोणंदला चौदा बत्तीसला म्हणजेच दोन वाजून बत्तीस मिनिटांनी दुपारी येते. आज ही ट्रेन दहा तास लेट झालेली असून आता ट्रेन येत आहे, आपण पाहतोय समोर. दुपारी दोन तीस वाजता येणारी ट्रेन आपण पाहतोय आता आठ पंचेचाळीस म्हणजेच पावणे नऊ वाजता lonand जंक्शनला येत आहे. दहा तास लेट. या ट्रेनचा झोन सेंट्रल झोन आहे. दहा तास लेट झालेली koyna express lonand जंक्शनवर आलेली आहे.
आम्ही रिझर्वेशन केलेले असून आमचा डबा जवळ आलेला आहे, तर आम्ही आता आतमध्ये जाऊन आमच्या सीटवर जाऊन बसतो. आम्ही ट्रेनमध्ये आलेलो असून ट्रेनमध्ये फारच कमी प्रवासी आहेत. ट्रेन lonand जंक्शनहून निघालेले असून सातारच्या दिशेने निघाली आहे.
या ट्रेनचे ॲव्हरेज स्पीड चव्वेचाळीस किलोमीटर पर आवर इतके आहे. ट्रेन सातारामध्ये पोहोचलेली आहे आणि आपण पाहतोय सातारा रेल्वे स्टेशन. या ट्रेनचे जास्तीत जास्त स्पीड एकशे पाच किलोमीटर पर आवर इतके असून या स्पीडने ही ट्रेन हडपसर ते जेजुरी या दरम्यान धावते.
श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनल kolhapur या ठिकाणी ट्रेन पोहोचलेली असून आता रात्रीचे अडीच वाजलेले आहेत. म्हणजे जवळजवळ दहा तास लेट झालेली ट्रेन एकदा कोल्हापूरला पोहोचलेली आहे आणि kolhapur स्टेशन आपण पाहत आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. असा हा koyna expressचा सहा ते सात तासाचा lonand ते kolhapur प्रवास.